पश्चिम महाराष्ट्रात दहीहंडीचा बाप म्हणून प्रसिद्ध असलेल्या नेताजी पालकर व्यायामशाळेची 2025-26ची दहीहंडी उत्सव कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली. अध्यक्ष संग्राम आसबे, उपाध्यक्ष पवन कंगुरे आणि जय शिवा कलकुटकी, खजिनदार अथर्व मिसाळ आणि तेजस भानसे, सचिव संकेत भोयटे आणि चांद मुल्ला आणि कार्याध्यक्षपदी सचिन खनगावे यांची निवड करण्यात आली. मास्तरांचा दहीहंडीचा वसा आणि वारसा नेहमीच सुरू ठेवून नेताजी पालकर व्यायामशाळेचे नाव दहीहंडीच्या क्षेत्रात नेहमीच अग्रेसर ठेवू, अशा भावना यावेळी व्यायामशाळेच्या कार्यकर्त्यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्या.
व्यायामशाळेनंच फोडायची आहे की जर जिद्द बाळगून प्रॅक्टिसला यायचं काम करावं.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा.